महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकीला उत्साहपूर्ण प्रतिसाद, मतदान केंद्रावर सकाळपासूनच लांब रांगा. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर, शिरपूर नगरपरिषद आणि सिंदखेडा नगरपंचायत निवडणुकांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. जिल्ह्यात कडाक्याची थंडी वाढलेली असतानाही नागरिक मोठ्या संख्येनं मतदान केंद्रांवर दाखल होत आहेत. सकाळी सात वाजता मतदान सुरू होताच अनेक केंद्रांवर लांबच लांब रांगा दिसून आल्या. महिलांसह युवा मतदारांची चांगली उपस्थिती राहिली आहे. या निवडणुकीत तीन स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकूण एक लाख आठ हजार आठशे सोळा मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी एकशे एकोणतीस मतदान केंद्रे उभारण्यात आली असून प्रशासनाच्या वतीने सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आणि या निवडणुकीत मंत्री जयकुमार रावल, आमदार अमरीशभाई पटेल आणि आमदार मंजुळा गावित यांच्या राजकीय प्रतिष्ठेची मोठी कसोटी लागली असल्याने संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीची चांगलीच चर्चा आहे. दरम्यान मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी धुळे पोलीस दल अत्यंत सतर्कतेच्या भूमिकेत आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः विविध मतदान केंद्रांना भेट देत सुरक्षा व्यवस्थेची पाहणी सुरू ठेवली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पथके, खास गस्त पथके, द्रुत प्रतिसाद ग पथक तैनात करण्यात आलेलं आहे. एकूणच जिल्ह्यात निवडणुकीचे वातावरण उत्साहपूर्ण असून मतदान शांततेत सुरळीतपणे सुरू आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये आज पिंपळनेर, शिरपूर आणि सिंदखेडा या ठिकाणी मतदान सकाळी साडेसात वाजल्यापासून शांततेत चालू आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण एक कंपनी एस आर पीची आणि वरतून ॲडिशनल दोन प्लॅटून एस आर पीचे आपल्याला प्राप्त आहेत. जवळजवळ साडेचारशेच्या आसपास आपल्याकडे होमगार्ड आपल्याकडे प्राप्त आहेत. आपण आर सी पी देखील तीन ठिकाणी डिवाइड करून या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तसेच पोलीस मुख्यालयातील देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आपण दिलेला आहे. या ठिकाणी तिन्ही ठिकाणी डीवायएसपी रँकचे ऑफिसर्स प्रभारी आहेत आणि सगळीकडे सेन्सिटिव्ह एरियामध्ये पेट्रोलिंग चालू आहे, सेक्टर पेट्रोलिंग चालू आहे आणि सगळीकडे शांततेत मतदान चालू आहे.